तुम्ही सतत गुंडगिरी, दहशत म्हणत असतात. ही गुंडगिरी, दहशत जेव्हा तुम्ही म्हणता, नेमकं तुमचं कोणत्या घटनांकडे बोट असतं, कोणत्या उदाहरणांकडे तुमचं बोट असतं?
कितीतरी उदाहरणं देता येतील संगमनेरमध्ये. म्हणजे आजपर्यंत इतक्या भयंकर घटना घडल्यात, इथल्या मुली महिला सुरक्षित नव्हत्या. लव जिहादचे कितीतरी प्रकरणं संगमनेरमध्ये झाले, त्यावेळेस हे कुठं होते?
हम्म.
कत्तलखाने चालू होते, कत्तलखान्याचे फ्लेक्स, कत्तलखाने चालकांचे फ्लेक्स लागायचे, त्याच्यावर यांचे फोटो होते.
हम्म.
कत्तलखाने पुरस्कृत कोण होते? अमोल खताळ आठ महिन्यापूर्वी आमदार झाला.
हम्म.
आमदार झाल्या झाल्या पहिले कत्तलखाने उद्ध्वस्त केले. आज जबाबदारीने सांगतो, संगमनेर शहरात झिरो टक्के म्हणजे पूर्णतः कत्तलखाने बंद केलेत. क्वचित एखादा चुकून माकून घरात कत्तल करत असेल तर ते सुद्धा शोधण्यासंदर्भात पोलीस प्रशासनाला सूचना दिल्यात. अधिवेशनात तीन अधिवेशनामध्ये कत्तलखान्याचा संगमनेरचा विषय मी मांडला.
म्हणजे आठ महिन्यात.
या आठ महिन्यामध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये मी कत्तलखान्यावर बोललोय आणि त्याचंच कुठंतरी मला यश मिळालं आणि आज संगमनेरातील कत्तलखाने बंद पडलेत.
हम्म.
परंतु हे कत्तलखाने चाळीस वर्ष कोणाच्या आशीर्वादाने चालू होते?
हम्म.
गोहत्याचं पाप कुणी घेतलं याचा बी त्यांनी विचार केला पाहिजे.
म्हणजे आता आठ महिन्यापर्यंत संगमनेर शहरात गाय, बैल यांची कत्तल होत होती.
सर्रास कत्तल होत होती, सर्रास कत्तल होत होती, पोलिसांवरती हमले होत होते.
हम्म.
त्याच दिल्ली नाका परिसरामध्ये पोलिसांवरती हमले झाले.
हम्म.
येणाऱ्या निंबाळे चौफुलीवर निवडणुकीच्या आधी एका मुलीवरती हमला झाला, तिच्या वडिलांवर हमला झाला. एका कोल्हेवाडी रोडला एका कुणाचेही कार्यकर्ते, ज्यावेळेस या मुलीवरती निंबाळे चौफुलीवर हल्ला झाला, संध्याकाळी तिच्या घरी जाऊन ज्यावेळेस एफ आय आर दिली तर संध्याकाळी जाऊन कुणी सांगितलं ती एफ आय आर मागे घ्या नाही तुम्हाला त्रास होईल.
हम्म.
तुम्ही खरं खोटं बघितलं पाहिजे आणि खरं खोटं ज्यावेळेस तुम्ही त्या पदावर बसले होते त्यावेळेस न्यायनिवाडा करताना जसं सुरुवातीचे लोक म्हणतात का शंभर निरपराध सुटले तरी चालेल,
हम्म. हम्म.
ते शंभर अपराधी सुटले तरी चालेल, पण एक निरपराध व्यक्तीला शिक्षा झाली नाही पाहिजे.
बरोबर. सुटलं तरी चालेल पण बरोबर.
परंतु यांचं काम पोलिसांवर हमले झाले त्याच्यावर कारवाई करायची नाही.
हम्म. हम्म.
पोलीस अधिकारी हाणले, यांच्या कालावधीमध्ये तलाठी हाणले, महसूलच्या अधिकाऱ्यांना हमले झाले, यांनी काहीच केलं नाही.
हम्म.
अहो जर इथं पोलिसांवर हमले होत होते त्यावेळेस कारवाई होत नव्हती, तुम्ही सामान्य जनतेवरती काय, ही संगमनेर तालुक्यातील जनता काय भोगत असेल याचा विचार केलेला
हम्म. तुम्ही दहशत, गुंडगिरीच्या म्हणता नेहमी, आता तुमची काय उदाहरणं दिली, तर गेल्या आठ महिन्यात तुम्ही हे कसं मोडीत काढलं? कारण एक मोठी फळी चाळीस वर्षाचे आमदार असताना त्यांची होती, तर त्याच्यावर तुम्ही कसं काम केलं?
नाही. ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल आला त्या दिवशी या जनतेने मोकळा श्वास घेतला, जनता मोकळी झाली.
हम्म.
आता जनता दहशत जुगा जुगारून टाकते. कोण यांचेच कार्यकर्ते गावागावामध्ये दादागिरी दहशत करायचे, हे आता आरेला कार्य करायला लागले.
कायद्याचं राज्य सांगायला लागले. आणि जर चुकीचं कुठं घडलं तर मी सुद्धा प्रशासनाला सूचना दिल्यात, माझ्या तालुक्यात मतदारसंघामध्ये चुकीचं कुठं काही घडलं, कोणावर अन्याय झाला, खात्री न करता जर तुम्ही राजकीय देशातून काही गोष्टी केल्या तर तुम्हाला सुद्धा कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल.
हं. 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 हं.
कारण माझ्यावरती सुद्धा महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा पवार असतील आणि आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्या तालमीत मी तयार झालेला माणूस आहे. त्यामुळं मला खात्री आहे संगमनेरमध्ये बऱ्यापैकी हे प्रमाण थांबलं आहे.
हां. हं, हं, हं.
त्यामुळं भविष्यात असा काही प्रकार होईल असं मला वाटत नाही.
तुम्ही जो कत्तलखाने म्हणालात की मी आमदार झाल्यानंतर पूर्ण कत्तलखाने बंद केले. तुम्ही जेव्हा कत्तलखान्यांचा पहिला प्रश्न मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्यासमोर मांडला असेल, तर त्यांची काय रिएक्शन होती या प्रकरणावरती?
नाही, त्यांनासुद्धा यापूर्वीच्या कल्पना होत्या संगमनेरमध्ये काय चालतंय, कसं चालतंय, परंतु दुर्दैवाने त्यावेळेस एक आभासी चित्र निर्माण झालं होतं.
हं. हं. हं, हं.
थोरात हे खूप मोठे नेते आहेत, खूप मोठं प्रस्थान आहे.
हं, हं.
आणि ज्यावेळेस मी कत्तलखान्याचे विषय मांडले, ज्यावेळेस पुन्हा मुंबई नाशिकला कुठेही कारवाई झाल्या गाड्यांच्या, तर ते लोकं सांगायचे की आम्ही संगमनेरातून आलो. त्यावेळेस आम्हाला संगमनेरकरांना अतिशय लज्जेची म्हणजे अपमानास्पद वागणूक वाटायचं का अरे कुठेही व्हिडिओ आला सोशल मीडियावरती का गाडी धरलेली बजरंग दलाचे मुलं असेल किंवा कुणी असेल हिंदुत्ववादी, ते ज्यावेळेस ते गाडी धरायचे आणि व्हिडिओ काढून सांगायचे, संगमनेर नाव यायचं.
हं. हं, हं, हं.
मी ज्यावेळेस हा प्रश्न टाकला त्यावेळेस त्यांना बी वाटलं अरे हा खरंच एवढं भयंकर परिस्थिती का.
हं.
ज्यावेळेस त्यांनी त्याच्यात खोलात गेल्यानंतर वास्तव बघितलं तर संगमनेरातून पाच पाच दहा दहा आयशर गाड्या मोठ्या रोज गोमांस जात होतं. त्यामुळे सरकारची भूमिका ठाम आहे. जो गोवंश कायदा झाला आहे दोन हजार पंधरा सोळामध्ये त्यानुसार कारवाई होणं अपेक्षित होतं, परंतु यापूर्वी तालुक्यात कधी झालंच नाही, कारण त्यांना आशीर्वाद होता, राजकीय आशीर्वाद होता.
हं.
माझ्या कार्यकाळामध्ये आज तुम्ही उघड जाऊन बघा, कुठे विचारा, अजिबात सर्व सांगतील तुम्हाला कत्तलखाने बंद झालेत, शंभर टक्के बंद झाले.
तुमच्या संगमनेरच्या आजूबाजूची जी काही गावं आहेत, समजा कुरणसारखं गाव असेल, या भागात गायींचे खूप मोठ्या प्रमाणात व्यापार होतात. म्हणजे शेतकरी त्या गाया विकत घेतात. पण या गाया शंभर टक्के सुरक्षित आहेत याची खातरजमा करताय तुम्ही?
नाही, आता याच्यामध्ये काय झालं होतं का, जे शेतकरी आहेत, शेतकरी कुरणचे व्यापारीसुद्धा हे गायांची दुधाळ गाई असेल बाकीच्या असेल याची खरेदी विक्री करत होते.
हं. हं.
आता संगमनेर बाजार समितीमध्ये सुद्धा त्याचा जनावरांचा बाजार भरला जातो.
हं. हं, हं.
दुर्दैवाने यापूर्वी काय झालं, सर्रासपणे विक्री होत होती, त्यातून विक्री झाल्यानंतर त्या जनावराचं काय होत होतं याचे कोणी बघितलं जात नव्हतं.
हं, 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 हं. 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 हं, हं.
आज बघा तुम्ही, आज बऱ्यापैकी त्याच्यावरती सुद्धा अंकुश आला आहे. जनावर शेतकरीसुद्धा काही गोष्टी आता समजून घ्यायला लागलेत आणि निश्चितच येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये अजून प्रबोधन करून शेतकरीसुद्धा आपल्या प्रवाहात येतील अशी मला खात्री.
हं.